काय रे, महिनाभर झाला तू व्यायामाला जातोय, बरोबर? डाएट पण फॉलो करतोय, फरक का दिसत नाही? मी बोललो होतो तुला, काय ते जिम बीम डाएट बिएट सगळं सोड, काय खरं नाही त्याचं, बरोबर ना? हे असं आपल्याला कायम ऐकायला भेटतं जर आपण काही व्यायाम करायला घेतला किंवा वजन कमी करायला भेटलं. आता प्रश्न असा आहे की असं का होतं, महिनाभर व्यायाम करून डाएट फॉलो करून तरीही आपलं वजन हलत नाही? प्रश्न आहे ना, असं का होतं? चला तेच बघू आपण, म्हणजे आपण त्याला डिफीट करू शकतो. आता ती काय टायरची हवा आहे रोज कमी जास्त व्हायला, बरोबर ना? टायरची आवाज अशी कमी जास्त होते, तसं आपलं वजन जर रोज कमी जास्त झालं तर काय प्रॉब्लेम होईल माहितीये? आपली पर्सनॅलिटी चेंज होत जाईल, माणसं ओळखणार नाहीत. अक्षरशः मा-, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं एटी सेवन के जी वजन होतं, तसा जर तुम्ही मला बघितला आणि आज जर बघितलं तर तुम्ही ओळखणार नाही मला, बरोबर ना? मग ते काय टायरची हवा नाही रोज कमी जास्त व्हायला. आता होतं काय बघा, निसर्ग निसर्ग काय करतो बघा, प्रत्येक गोष्ट इक्विलिब्रियम मध्ये ठेवण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे जशी आहे तशी ठेवायचा प्रयत्न करतो, म्हणजे जास्त प्रॉब्लेम येत नाही. जर रोज वस्तू चेंज होत गेल्या तर त्याचा निसर्गाचा समतोल ढाळ ढासाळतो, हा नियम आहे निसर्गाचा. म्हणून निसर्ग प्रत्येक गोष्ट इक्विलिब्रियम मध्ये म्हणजे जशी आहे तशी ठेवायचा प्रयत्न करतो. आता कसं बघा, आपण व्यायामाला सुरुवात केली, आता हा बघा दगडाचा गोळा आहे मोठा, हा गोळा आपण ढकलत ढकलत तिकडं नेला, बरोबर? आता बॉडीला किंवा माइंडला आपल्या काय हे गेलं, इक्विलिब्रियम चुकतंय, इक्विलिब्रियम आपलं डिस्टर्ब होतं, इक्विलिब्रियम काय करा, परत तो गोळा मागे आणा. म्हणजे जसं ग्रॅव्हिटी तो दगडाचा गोळा खाली घेऊन येते ना परत तळाला, तसंच येते, परत घेऊन येतं आपलं माइंड. नाही, इक्विलिब्रियम आपलं ढळलं नाही पाहिजे, आपलं वजन चेंज झालं नाही पाहिजे, नाही तर पर्सनॅलिटी चेंज होईल, प्रॉब्लेम होऊन जाईल. ओके, मग हे काय माहिती का, आपले महिनाभराचा कष्ट आहे आपला, मंथ, वन मंथ इथपर्यंत गोळा आणला, पण आता हे एवढं उरलंय, दगडाचा गोळा इथपर्यंत आणला, आता याच्यावरती जायचं. इक्विलिब्रियम, ही इक्विलिब्रियम पोझिशन आहे बघा, इक्विलिब्रियम हे दोन्ही. मग आपल्याला हा गोळा इकडं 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 करून एक दिवस इथं आणायचा असतोय, त्याला कमीत कमी एकवीस दिवस ते महिना लागतो, थर्टी डेज. आणि कन्सिस्टन्सी या कशात ते बघू आपण, अजून तीन कारण आहेत त्याच्यासाठी कसं करायचं ते. पण हे लक्षात आलं का, वजन का आपलं स्टॅग्नंट राहतं, वर्षानुवर्ष तेच वजन आहे, मग आपलं चेंज होऊ देत नाही बॉडी. हळूहळू जर आपण आपल्या खाण्याच्या हॅबिट्स, आपल्या डेली रुटीन, व्यायाम जर केला नाही तर मग हळूहळू एकवीस दिवस तीस दिवस जर सेम रुटीन राहिलं तर मग थोडासा चेंज करतं बॉडी, थोडासा चेंज, नकळत चेंज करतं, म्हणजे पर्सनॅलिटी चेंज होणार नाही. लक्षात आलं, मेन प्रॉब्लेम पर्सनॅलिटी चेंज होण्याचा आहे.
आता इथपर्यंत आणला तुम्ही गोळा आणि शेजारी आला, अरे काय महिनाभर व्यायाम करतो, काय झालं नाही, तुला बोललो होतो मी, काय खरं नाही त्याचं व्यायाम बियामचं, सगळं खोटं आहे. आपण काय होतो, असं आहे काय, खरं आहे, मग जाऊ दे, मग सोडून देतो आपण. तसं करायचं नाही, उलट चॅलेंज करायचं. दाखवतो तुला, थांब दम काढ. आणि हे डायलॉग पण मारा त्याला, ती काय टायरची हवा नाही महिन्या महिन्याला चेंज व्हायला, हा वेळ लागतो, सोपं नाहीये ते. नाहीतर सगळ्यांनीच वजन कमी केले असते क्विकली एकदम महिन्याभरात, एक दिवसात. जे हे जे ऍड येतात ना तुम्हाला, आठ दिवसात वजन कमी, महिन्याभरात वजन कमी, दोन महिन्यात वजन कमी, सगळं खोटं या. त्यांनी ऍडव्हर्स इफेक्ट होतात बॉडीवर, लक्षात घ्या. हे खाऊन वजन कमी करा, ते खाऊन वजन कमी करा, ते करूच नका. नॅचरली वजन कमी करा तरच हे इक्विलिब्रियम राहील. नाहीतर ते हर्बल का, आता हर्बल ठीक आहे, काय जे आहे मार्केटिंग करणार आहे, मला काय म्हणायचं नाही त्यांच्याबद्दल, पण हे इक्विलिब्रियम इथपर्यंत आणतात, इथपर्यंत आणतात, नंतर काय होतं, तुम्ही ते सोडलं का परत खाली. कारण बॉडीचं बॉडीला काय पाहिजे, इक्विलिब्रियम पाहिजे, परत क्विकली खाली घेऊन जातं. आता तीन गोष्टी तुम्हाला बोललो होतो मी, ओके. पहिली गोष्ट आहे कन्सिस्टन्सी. सगळा जमा खर्चाचा खेळ आहे, मी बोललो ना, मग कन्सिस्टन्सी पाहिजे. जर आपण, मी मागच्या लेक्चरमध्ये काय काय खायचं आणि कसं किती किती खायचं ते सांगितलं होतं, आता किती खायचं ते परत सांगणार आहे. कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्या ऍक्ट्समध्ये. आपलं व्यायाम चालू केला तर रेग्युलर केला पाहिजे, थांबवायचा नाही मध्ये व्यायाम, रेग्युलर केलाच पाहिजे. खाण्याबाबत, खाणं सुद्धा तुमचं कॅलरी इंटेक कंट्रोल करा. किती ते मी सांगणार आहे तुम्हाला, कॅलरी इंटेक कंट्रोल करा. आता साधं कन्सिस्टन्सीवरून एक उदाहरण देतो. जॉ जॉन अब्राहम हिरो आहे, राईट, ऍक्टर, त्याला विचारलं होतं एक जणांनी, तुम्ही कसं मेंटेन करता हे सिक्स पॅक्स? तो काय बोलतो माहिती आहे, म्हणतो जे हाय कॅलरी इंटेन्सिव्ह फूड्स आहेत, ज्याच्यामध्ये भरपूर जास्त कॅलरी आहेत, भरपूर जास्त फॅट्स आहेत, फॅट्स भरपूर अवघड असतात पचायला बघा, ते मी खात नाही. आता साधं उदाहरण घे, बोलतो जे काजू कतरी असते ना, काजू कतरी, तो बोलतो मला आठवतच नाही मी काजू कतरी कधी खाल्ली होती. हे जॉन अब्राहमचे वर्ड्स आहेत, म्हणून ते सिक्स पॅक्स आहेत, असे नाही. म्हणजे कश काय लागतं, पहिलं कन्सिस्टन्सी लागते गोष्टीला. रोज व्यायाम करा, आठवड्यातून सहा पाच ते सहा वेळा व्यायाम केलाच पाहिजे. आता साधं उदाहरण देतो, एक समोशामध्ये किंवा एक वडापावमध्ये दोनशे कॅलरी असतात, किलो कॅलरी. जरा एकदा ट्रेडमिलवर जाऊन धावा, दोनशे किलो कॅलरीला किती धावायला लागतं ते, पाच किलोमीटर, चार ते पाच किलोमीटर रनिंग करायला लागते ट्रेडमिलवर. म्हणजे जेवढं तुम्हाला एका समोस्यातून भेटतं ते घालवायला तुम्हाला एक पाच किलोमीटर रनिंग करायला लागेल. लक्षात घ्या गणित काय येते. त्यामुळे कन्सिस्टन्सी गरजेची आहे. दुसरं, आता ही जी प्रोसेस आहे ना, हिला आपण थोडंसं धक्का मारू शकतो. ही जी वजन कमी करण्याची प्रोसेस आहे, हा थोडी चांगली डायग्राम काढली. आता ही जी प्रोसेस आहे वजन कमी करण्याची, इथं गोळा आणला होता आपण एकवीस एक महिनाभर कन्सिस्टन्सी ठेवून, कन्सिस्टन्सी शिकलो ना आपण. आता हा गोळा समतल ठेवायचा आहे. जॉन अब्राहमचं उदाहरण पण बघितलं आपण. आता प्रॉब्लेम काय होतो माहिती का? व्हॅक्यूम तयार होतं बॉडीमध्ये. काय तयार होतं? व्हॅक्यूम. व्हॅक्यूम म्हणजे काय, लगेच खेचतं बॉडी, अशी क्रेविंग करते गोष्टींसाठी. का तर तिला काय करायचं असतं, परत इक्विलिब्रियम, तुमचं वजन जेवढं होतं तेवढंच घेऊन जायचंय परत. मग बॉडी काय करते, क्रेविंग करते प्रत्येक वेळेस. खाणं दिसलं का असं कसं तरी व्हायला लागतं. <laughs> मग काय, एक जरी काजू कतरी जरी खाल्ली, त्यात फॅट्स आणि हे भरपूर असलं की झोप आला खाली गोळा. आता ह्या गोळ्या खाली आल्यामुळे हा खालीच जायला बघतो. नियम आहे ना निसर्गाचा किंवा याचा गुरुत्व, याचा जडत्वाचा. कन्सिस्टन्सी ज्या मोशनमध्ये असेल त्याच मोशनमध्ये राहण्याचा प्रयत्न करतो. आता परत वरती यायला परत हेच कष्ट लागणार आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे कधी ही चुकी करू नका खाली जायची. समोसा खाऊन, वडापाव खाऊन किंवा हाय कॅलरी इंटेन्सिव्ह फूड ज्याच्यामध्ये जास्त कॅलरी असतात ते फूड खाऊन ही चुकी करू नका. परत खड्ड्यात जाऊ नका. खड्ड्यातून परत बाहेर निघाला अवघड आहे. हे बघा, इकडं खड्ड्यात गेलं तर मग तर परत अवघडच आहे. हे हे असं होईल, मी सांगतो असं होईल तुमच्या आयुष्यात, पण थांबू नका. कन्सिस्टन्सी ठेवा, परत वरती या आणि परत हे जॉन अब्राहम सारखं विसरून जा. काजू कतरीची चव काय ते तो विसरून गेलाय, <laughs> त्यालाच माहिती नाही कधी खाल्ली होती त्यांनी. ओके, ते तर हायेस्ट टॉप लेवलचं आहे, आपल्याला तेवढ्या लेवलला पण जायचं नाही. सिक्स पॅक्स नाही आले तरी काय हरकत नाही, पण हेल्दी राहा हे मला म्हणायचं आहे. आता याच्यामध्ये काय माहिती का, या खड्ड्यातून लवकर बाहेर कसं यायचं विचारा बरं. तुम्ही बोलणार आता खड्ड्यात गेलो समजा तर लवकर बाहेर कसं यायचं. आता मी काय केलंय माहिती का, ज्या ज्या वेळेस मला असं क्रेविंग होईल ना, त्या व्हॅक्यूममुळे क्रेविंग होईल ना, क्रेझी गोष्टी केल्यात मी. एक तर पळायला गेलोय रनिंगला, किंवा जोर मारलेत, जागा नसेल पाच दहा जोर मारलेत. हे जोर मारल्यामुळे काय होतं माहिती का, सैन्याचं उदाहरण घ्या. मागच्या वेळेस आपण किल्ला बघितला होता ना, सैन्याचं उदाहरण घ्या. सैन्याला ज्या वेळेस काम नसेल त्यावेळेस ते काय करतं, खाऊन घेतं. खाऊन घ्या, पोटभर खाऊन घ्या, फुल करा एनर्जी. तसंच बॉडीचं आहे, ज्यावेळेस काम नसेल त्यावेळेस बॉडी काय क्रेविंग करते, अरे आपलं इक्विलिब्रियम करायचं आहे बॉडीचं, जेवढं कॅलरीज आपल्या शरीरात होत्या तेवढ्या परत आणून ठेवायच्या आहेत. ओके, कोठार आपलं, मग ते काय भूक लागते आपल्याला. अशा वेळेस काय करायचं बघा, भूक लागल्यावर तो थोडासा पिरियड असतो यार, अर्ध्या तासाचा, जास्त नाही. आपल्याला बोलते भूक लागली लागली लागली, अर्धा तास बोलतं लागली. मग नंतर जर काहीच मिळालं नाही ना खायला, तर काय जाऊ दे, आता आपल्याला काही खायला मिळणार नाही, चला. यावेळेस काय करायचं भरपूर महत्वाचं आहे बघा.
मी तर रनिंगला गेलेलो आहे काही वेळेस, जोर मारलेले आहेत, तीस तीस जोर मारलेले आहेत पुशअप्स. त्याच्यामुळे काय होतं माहिती का, सैन्याचं उदाहरण घेतलं ना आपण, सैन्य येऊन आराम करतंय, खातंय आणि अचानक तुतारी वाजली सैन्याची, हल्ला झाला. हा अचानक हल्ला आहे. जे पुशअप्स करतो आपण, जोर मारतो, रनिंगला जातो, भूक लागल्यानंतर तो अचानक हल्ला आहे. मग काय करणार मेंदू, अरे रे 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 आता खायची वेळ नाही, खाऊ नका, चला शस्त्र उचला निघा. आणि मग काय करतं ते लगेच जी एनर्जी आहे ती स्पेंड करायच्या, जमा खर्चाचा वेळ खर्च करायच्या मागे लागतं, म्हणजे पळतं, चला एनर्जी प्रोव्हाइड करा. मग एनर्जीचं काय कोठारामध्ये आहे ऑलरेडी, अजून गेली नाही, भरपूर मोठा कोठार आहे, बरोबर, मग तिकडून खेचा. आणखी ही जी प्रोसेस आहे फास्ट होते वरती येण्याची, लक्षात घ्या मी काय सांगतोय ते. त्यामुळे तुतारी वाजवा आणि सैन्याला पळवा. त्यावेळेस ते विसरून जाणार, त्यावेळेस बॉडी विसरून जाणार की आपल्याला भूक लागली आहे. आणखी एक उदाहरण देऊ तुम्हाला, तुमच्या बरोबर घडलेलं आहे, हे घडतं आपल्या बरोबर. ज्यावेळेस परीक्षा असेल ना, एक्झाम, बोर्डाची परीक्षा, त्यावेळेस भूक लागत नाही आपल्याला. का नाही माहिती आहे? कारण मेंदू सांगतो खायची वेळ नाही, आरामाची वेळ नाही, युद्ध करण्याची वेळ आहे. त्यामुळे ही युद्ध करण्याची वेळ लवकर, म्हणजे ज्या ज्या वेळेस भूक लागेल त्या त्या वेळेस ती आणा ती वेळ. व्यायाम करा, रनिंगला जा, किंवा तुमचं मन दुसऱ्यात गुंतवा, ऑफिसमध्ये गुंतवा. मी तर सकाळी ऑफिसमध्ये जर कामाला लागलो तर मी विसरून जातो मला भूक लागली, भूक लागत पण नाही. आणि नंतर हळूहळू काय होतं माहिती का, सवय डेव्हलप होते. सिक्स्टीन आवर्स फास्टिंग केलं ना, मग तशी तशी सवय डेव्हलप झाली. आता मला आता मला भूक लागतच नाही सकाळी. डायरेक्ट साडेबारा वाजता मस्त जेवण करायचं, एकदम विटॅमिन्स आणि मिनरल्स युक्त आणि प्रोटीन युक्त. अजून एक आहे, काही जणांना भूक सहन होणार नाही, अजिबातच सहन होणार नाही, फार असं वाटेल का आता काहीतरी करायला सांगेल. त्यावेळेस काय करायचं माहितीये का, कॅलरी इंटेन्सिव्ह फूड नाही घ्यायचं. गोड तर अजिबातच नाही, तळलेलं अजिबात नाही, किंवा व्हाईट फ्लॉवर अजिबातच नाही, मैदा अजिबातच नाही. त्यावेळेस काय खायचं, ज्याच्यामध्ये जास्त प्रोटीन्स आहेत ते फूड खायचं, ज्याच्यामध्ये जास्त प्रोटीन. आता प्रोटीन काय करतं, प्रोटीन थोडं जड आहे पचायला, मग ते पोटात गेलं ना लगेच भूक थांबते, जास्त वेळपर्यंत भूक थांबते. म्हणजे हे चिटिंग आहे बघा, शरीराशी करताय तुम्ही. प्रोटीन जर टाकलं आणि प्रोटीन टाकल्यामुळे काय होतं, मसल पण हे होत नाही. कधी कधी काय होतं, जर समजा कॅलरीजसाठी मसल पण छोटे होतात, तर हे कधी होतच नाही, बॉडी करतच नाही, ती लास्ट स्टेज आहे ज्यावेळेस तुमच्याकडे कॅलरी अवेलेबल नसतील त्यावेळेस मसल, पण मसलला पण प्रॉपर प्रोटीन जातात, त्यामुळे मसल तुमचे छोटे होणार नाही किंवा हे होणार नाही, मसलला पण प्रॉपर प्रोटीन भेटेल आणि तुमची भूक थांबेल. त्याच्यामुळे बोलतोय तुम्ही. आणि नॅचरली ज्या गोष्टींमध्ये प्रोटीन आहे त्यामध्ये दूध येतं तुमचं, स्प्राउट्स येतात, बऱ्याचशा गोष्टी आहेत, चेक करा इंटरनेटवर, मी काय सांगणार नाही सगळ्या, नंतर आपण क्लास घेऊ.
नॅचरली हा.
आता दुसरं हे झालं सैन्याला, पहिलं झालं कन्सिस्टन्सी, दुसरं झालं सैन्याला पळवा परत लढाईला, त्याला खाऊ देऊ नका. आता तिसरं तुम्ही विचारणार किती खायचं, जर खायचं तर किती. आता जर इंटरनेटवर गेला ना, इंटरनेटवर इंग्रजांचं इंटरनेट, तिथं भरपूर थंडी असते, त्यांचं कॅलरी इंटेकची गरज जास्त आहे, त्याच्यामुळे त्यांचाच येणार आकडा. त्यांचा आकडा आहे टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड.
किलो कॅलरी किंवा कॅलरी काही बोला तुम्ही. दोन हजार पाचशे कॅलरी लागतात अमेरिकन माणसाला, एवढा धिप्पाड असतो, किंवा युएसच्या मान युकेच्या माणसाला. आपलं कॅलरी इंटेक एवढं नाहीये. इंडियन गव्हर्नमेंटनी काय सांगितलं माहिती का, जो गावाकडचा माणूस आहे त्याचं दोन हजार चारशे किलो कॅलरी, कारण तो सायकल चालवतो, तो शेती करतो, भरपूर व्यायाम करतो, म्हणून त्याचं दोन हजार चारशे किलो कॅलरी आहे गावाकडच्या माणसाचं. त्याच्या निम्मी सुद्धा मेहनत करत नाही रे आपण, लक्षात घ्या, आपण निम्मी सुद्धा मेहनत करत नाही. जायला गाडी सगळीकडे नुसतं बसून चाललंय आपलं, बसून आयुष्य चाललंय, लक्षात घ्या, सेडेंटरी लाईफस्टाईल झाली. मग आपला इंटेक दोन हजार पेक्षाही खाली आहे, less than two thousand, maybe अठराशे, अठराशे कॅलरीमध्ये पण भागून जातं आपलं किलो कॅलरीमध्ये दिवस. आता याच्यात डिपेंड करतं तुम्ही व्यायाम किती करता. व्यायाम जर केला सगळा जमा खर्चाचा खेळ आहे. पण लक्षात घ्या, तुमचा जो डाएट आहे ना तो वन थाउजंड कॅलरीचा असला पाहिजे, one thousand to twelve hundred to twelve hundred kilo calorie एवढा डाएट असला पाहिजे तुमचा, जर तुम्ही वजन कमी करता येते. एक हजार ते बाराशे, ओके, एवढा किलो कॅलरी. आणि व्यायाम सोडायचा नाही. तो काय करतोय, हे खड्ड्यातून बाहेर काढतोय तो दगड, लक्षात ठेवा. आता हे ट्रॅक करण्यासाठी एक मस्त ॲप आहे फ्रीमध्ये, हेल्दीफाय. हेल्दीफाय म्हणून ॲप आहे, H E A L T H Y F Y, Healthify. Healthify app download करा. त्याच्यात तुम्ही समोसा लिहिला म्हणजे नाश्ता काय केला, सकाळी काय खाल्लं, पाणी किती केलं. पाणी भरपूर प्या, पाणी जेवढे पिसाल ना तेवढी तुमची भूक शमेल, भूक थांबेल. जास्तीत जास्त पाणी प्या. त्याच्यामुळे नाश्ता काय केला, काय इवन एवढं एवढं जरी खाल्लं ना, एक पीनट जरी खाल्ला ना तरी त्याच्यात एंट्री करा, लगेच कळेल तुम्हाला तुमचं कॅलरी इंटेक किती आहे. भरपूर महत्वाचं आहे. त्याच्यामुळे बाराशेच्या वरती हजार, हा एकदमच जास्त स्टार्विंग करू नका, आठशेच्या खाली जाऊ नका, एट हंड्रेड, हजार बाराशे कॅलरी तर लागतातच नॉर्मल फंक्शनसाठी आपल्या. त्याच्यामुळे वन थाउजंड किंवा बाराशे ठेवा. व्यायामाकडे जास्त लक्ष द्या, कॅलरी एवढ्याच टाका पण व्यायामाकडे लक्ष लक्ष द्या. दुसरी महत्वाची गोष्ट काय याच्यामध्ये माहिती आहे का, कॅलरीज तर आपल्याला एनर्जीसाठी लागतात. दुसरं काय, व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स आणि प्रोटीन्स याच्याकडे लक्ष द्या. जेवढं काय खाताय तुम्ही त्याच्यात व्हिटॅमिन्स, प्रोटीन्स आणि मिनरल्स असणं गरजेचं आहे. म्हणजे तुमची इम्युनिटी, रोगप्रतिकार शक्ती चांगली राहील. नाहीतर स्टार्विंग कराल, फास्टिंग कराल आणि रोगप्रतिकार शक्ती जाईल, आजारी पडशाल. आजारी पडू नका. हाय, मी सांगितलं ना, सॅलड खायचो मी, फ्रुट्स खायचो मी, नॅचरल खा. जेवढं नॅचरल खाता येईल, नैसर्गिक खाता येईल तेवढं खा आणि फ्रेश खा. फ्रीजमध्ये दहा दहा दिवस ठेवून खाऊ नका रे.
फ्रेश खा, फ्रेश. त्याच्यामुळे आपल्या शरीराला इझी असतं पचनासाठी. ओके, एवढ्या तीन गोष्टी जर लक्षात ठेवलं ना ना सांगितलं इक्विलिब्रियम कसं आहे, ओके, दुसरं सांगितलं कन्सिस्टन्सी, तिसरं सांगितलं आपण बॉडीला चीट कसं करू शकतो, हल्ला झाला असं, ओके, आणि तिसरं सांगितलं कॅलरी इंटेक किती आहे. एवढं जर कराल तर तुमचं वजन नक्कीच कमी होईल. महिन्यानंतर काहीतरी इफेक्ट तुम्हाला येईलच. Okay, thank you.